नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चाललो आहे भिवंडीला महाराजांच्या दर्शनाला. तुम्हाला माहीत असेल की भिवंडीमध्ये आता महाराजांचं मंदिर बांधलं आहे नवीन. तर त्यात आम्ही पण रील बघितली इंस्टावर की खूप मस्त आहे वगैरे, आणि महाराजांचं मंदिर हे पहिलं मंदिर आहे भिवंडीमध्ये. तर आम्ही असं प्लॅन केलं सर्वांनी की ते जाऊया बघायला. ते आता निघालो आहे, पेट्रोल पंपावरच आहे, पेट्रोल भरतोय, आमचं भरून झालं आहे. तर आता जाऊया, बघूया महाराजांचं मंदिर. आता निघतो आपण, बघूया प्रवास आपला कसा. चला, आपली पब्लिक तयार आहे. एक गाडी आपली पुढे गेली आहे. हा पेट्रोल भरून झालंय, निघूया आपण पण. चला. ड्रायव्हर प्रतीक शेख. पाटणा पण आपली पब्लिक येते. हे एक गाडी कुठे गेली काय समजतच नाही, पुढे गेली तरी कुठे गेले दोघं काय माहिती. तर पुढे भेटतील तर त्यांना पण आपण घेऊ व्हिडिओमध्ये. आपल्या आपल्या समोर आहे लाल परी आपली. चला पब्लिक, आता आपण आलोय विरार फाट्याला. आपला विरार फाट्याचा रोड, हा ब्रिज. तर आपल्याला जायचं इकडनं. आपले पब्लिक जी होती दोघं जण राहिले होते, ते इथं आपल्याला ब्रिज खाली भेटलेत, अशिकेत आणि कौशिक.
या अशिकेत हेल्मेट नाही आणला, हेल्मेट नाही आणला राजचा. मला हेल्मेट
आमच्या दोघं जण पाठी राहिले कुठं, दोन गाड्या.
तुला नको.
ते आल्यावर निघू आपण.
बडवा काय माहिती,
भाई कुठे राहिला?
हे काय पाठीच आहेत.
पाठी जायचं वाटतं. तो काय पाठीच आहे पुढे आहे.
आपल्याला यांच्यामुळे लेट झालाय.
तिकडे तिकडे तिकडे.
दोघं जण किती वेळाने आता आलात. काय झाला एवढा वेळ का?
कधी
काय झाला ऍक्सिडेंट?
काय झाला मग?
अरे कार ती पोरगी चालवत होती, ड्रिंक केलेली, ओव्हरटेक करून आली, गाडी कंट्रोल नाही झाली, रस्त्याच्या थोडी बाहेर नेला आणि ओव्हरटेक करून आम्हाला पुढे घेत होती. गाडी स्पीड मध्ये.
कधी कधी आज जेव्हा मी ओव्हरटेक केलं तेव्हा
आता हा तुम्ही दोघं ओव्हरटेक करून पुढे गेलात.
पुढे गेला, तिला ओव्हरटेक करून गेलो. ती
ती काय माहिती नाही होती काय.
I ten वाली होती ना, I ten I twenty वाली होती ना, हुंडा गाडी होती ना, हुंडा
हा हा
व्हाईट कलरची.
ना सिल्वर कलरची होती ना.
हा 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 ती ती पोरगी चालवत होती,
आम्ही तिला ओव्हरटेक करून गेलो, तिने मला दाबला तेव्हा मी साईडला मी असं निघालो.
अशी आम्हाला साईडने घुसली, मी
उलटी झाली गाडी.
काय बोलतो,
पाठी पलटी मारली आणि मी पटकन ब्रेक दाबला.
भाई एवढा निघालो,
नारळ फोडलाच नाही का हे परिणाम.
मी गाडी घेतो भावे, त्याच्या पाठी बस.
वाचले आमचे बंदे. हे समोरच ऍक्सिडेंट झाला बोलतोय,
बिर्याणी तिकडे.
अरे हीच गाडी, हिला तर ओव्हरटेक केली मी, हिला ओव्हरटेक केली मी.
गाडीच पलटी झाली.
अरे तिने मला, हिने मला दाबला.
माझ्या एअरबॅग वगैरे ओपन.
खरंच समोर असा झाला ना म्हणजे खूप बेकार वाटतं.
हा हा हिला तर ओव्हरटेक केली मी,
मला तरी बेकारच वाटतं.
आपल्याला कोण नाही भेटलं.
कधी पण ऍक्सिडेंट वगैरे असं बघितलं ना, अंगा अंगावर पूर्ण शहारे येतात.
हिला तर ओव्हरटेक केली मी, तिने मला पण दाबला नव्हता, पण ते साईडून काढली पटकन.
आणि यांच्या समोर झाला, यांना काय वाटलं असेल त्यांनाच माहीत. मला तरी ॲक्च्युली खरंच म्हणजे खूप बेकार वाटतं असं ॲक्सिडेंट वगैरे बघितलं की समोर.
लेडीज आहे काय?
हे बघा
पियालेले, ड्रिंक केलेले दोघे होते.
हा,
पूर्ण गाडी,
सकाळी सकाळीच.
उद्घाटन केलं ना सकाळी
अरे बापरे काय झाली गाडी रे यार.
पण एवढी गाडी पलटी होण्यासारखी स्पीड मध्ये होती गाडी.
वाचले ना पण ते वाचले ना.
गाडी.
स्पीड मध्ये होती, काय स्पीड मध्ये होती, कंट्रोल झाली नाही, ती घुसली साईडला, डिवायडरला ठोकली नी पडली खाली.
हे बघा, हे आमचे बंदे बाजूला केवढा जवळच झाला त्यांच्या समोर. गाडीत बघा काय झाले पूर्ण. हे ते वाचले काय गाडीतले? गाडीतले गाडीतले वाचले का? लागला
काय थोडंफार लागलं.
एअरबॅग उघडले असतील ना साईड.
एअरबॅग ओपन झाले.
वाचले गाडीतले बोलतायत. खरंच बेकार झाला. हे आमची छोटी बॅग पण होती.
माहिती तरी अरे ड्रायव्हर चालवायची कशाला हो गाडी.
काय झालं तिकडे सना?
हा, गाडीचा पूर्ण हे झालाय.
तिथं काय झालं?
अरे मग बरोबर ना.
कोण आहे दादा?
अरे एअर बॅग वगैरे खोलले म्हणून ते वाचले.
तर चला आपण आता निघूया, आपल्याला पण लेट होतोय, आधीच लेट झालाय.
काढले गाडी तिच्या गाडीला ब्रेक ब्रेक नाही.
नऊ वाजले, दिसतंय का नाही काय माहीत गाड्याला.
अरे पण तो बाप्या बाजूला
नऊ वाजले.
सीट बेल्ट नसणार लावले म्हणून फाटला, नाही तर लागणार.
तर चला जाऊया आपण लवकर निघूया.
लोकल रस्त्याला सीट.
मला आता हायवेला आलोय. इथे दोन पॅसेंजर. बोले आपण आलोय शिरसाट फाटा. शिरसाट फाट्यावरनं आता आज चाललोय आंबाडी. आंबाडीला आता ह्या रोडला मेन म्हणजे ह्या गाड्यांचीच भीती आहे. नुसते डंपर नुसते डंपर आहेत, पुढे जायला नाही भेटत. ओव्हरटॅक करायला गेलात तरी आहे, तिकडनं पण येत आहेत आणि इकडनं पण. खरंच यार किती कंटाळा आला अक्षरशः गाडीवर. आणि या उन्हात ना गरमीमधून तर बेकार. नाही एकदम माती एवढी उडवतात ना, डोळ्यात जाते पूर्ण. आता ते ऍक्सिडेंटचं ऐकून तर आता ओव्हरटॅक करायला पण भीती वाटते. जरा रस्ता असला तर काय वाटत नाही. रांगेत ट्रकच्या ट्रकच आहे, ते एक गेला दुसरा आहे. एवढी बेकार धूळ उडवतायत ना यार. हे धूळ बघा किती, त्या ट्रक वास लावतात पूर्ण यार. तर आधीच रस्ते बेकार आहेत पूर्ण. रस्ता बघा पूर्ण मातीचा काय. इकडे बैल आहेत, बैल यार. पुढचं काय बघा दिसत पण नाही, एवढी धूळ उडवतात, माती उडवतात. असं वाटतंय की हे सर्व ट्रक जेवढे आहेत इंडियामध्ये ते इकडेच दिलेले आहेत, पाठवलेले आहेत कामाला. दिसत पण नाही तो पोरगा कुठे आहे एवढा का. खूप मोठा मेळा लागलेला.
त्याची सवय ना मला.
तो पुढचा मारला तरी किती मारतोय बरोबर.
अरे एवढी पब्लिक जावत आहे, बहुतेक इकडचे रस्ते बंद केले नाहीत, बंद आहेत रस्ते.
याला लावलं.
यार वज्रेश्वरीला जायला पण रस्ता बंद केला नाही. काय येताना बघूया आपण, जायला भेटला तर जाऊ वज्रेश्वरीला पण. पण आपला मेन आता स्पॉट आहे तो, तिथेच जाऊ पहिलं डायरेक्ट. चला कळत इथे पूर्ण माती खूप उडवत आहेत. तर आपला गावठी सोल्युशन आपण लावलेला आहे.
काय गावठी सोल्युशन तो बघ पाठी डंपर उडवत आला. लोक यायला आरामात जाईन भेंडीला डंपर तिथे जाणारच नाही.
किती माती उडवत आहेत, रस्ते पण भेटले पूर्ण माती मातीचे करून ठेवले नाहीत. आंबाडीला आलोय आता, आंबाडी ब्रिज. तर इथनं आंबाडी ब्रिज पासून आपल्याला मारायचं आहे राईट. चला साहेब वळा आपल्या उजव्या बाजूला, इकडनं घे ना आई.
क्रॉस करून वाईट आहे.
आता आपण पोहोचलोय, समोर बघताय मंदिर, श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
शक्तिपीठ. फुल गर्दी आहे, गाड्या वगैरे तर लागलेतच. चला आपण पण जाऊया. गाडीला इथं पार्किंगला.
सावलीत कुठं टाकू गाडी?
हालत खूप बेकार झाली आहे. हात बघा पूर्ण चांगला आहे. का हालत दशा हाताची, खूप बेकार झाला आहे.
सावली नाही रे. ह्यांच्या आधी पोचलो.
चला जाऊया आपण आता आतमध्ये. गाडी पार्किंगला लावायला जागा खूप मोठी आहे इथे. हे आपली पब्लिक पण आली आहे. पार्किंगला लावायला तर जागा खूप आहे. तर इथं दहा रुपये फक्त पार्किंगचे आहे, फक्त दहा रुपये. चांगला आहे, दहा रुपयामध्ये फक्त पावती आहे पार्किंगची. आपल्या गाड्या आता लावल्यात, तर जाऊया आत. चला फायनली पोचलोय आपण. जवळजवळ दोन तास झाले असतील, दोन तासांनी पोचलोय.
एवढं पहिला शिरत वगैरे मला एंट्रन्सचा
मंदिराच्या समोरच ते चप्पल काढायला पण आहे इथेच. इथे चप्पल काढायला मंदिरात आहे. चला जाऊया आता आतमध्ये. दरवाजा केवढा मोठा आहे बघा. आणि दोन्ही साईडला ते मंदिरामध्ये प्रवेश करताना हिंदू पोशाखामध्ये प- हिंदू आपलं नॉर्मल. जय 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 शिवराय, जय शिवराय, महादेव महादेव. फायनली आपण मंदिरामध्ये आलोय.
म्हणजे दा काय करतो तू?
महाराज खरंच खूप सुंदर अशी प्रतिमा बनवलेली आहे. खरंच खूप भा मस्त मंदिर बनवलं आहे. तुम्ही खरंच एकदा एक भेट द्या. हे तुळजाभवानी मातेचं मंदिर इथं आणि त्या साईडला आहे, त्या साईडला पण बघू. हे आपलं इथं राजमाता जिजाऊ साहेबांचा प्रतिमा आहे. हो, आणि पूर्ण मंदिराच्या तिन्ही साईडनं दरवाजा दिलेला आहे यायला वरती. आणि खूप असं मस्त असं बांधलंय पूर्ण. खरंच तुम्ही जेवढी समोर ना भेट द्याल ना तुम्हाला खूप भारी वाटेल. प्रत्यक्षात येऊन तुम्हाला एवढं भारी वाटेल ना इथं. हा महादरवाजा बघा.
चष्मा दे ना.
तसेच सर्वांना शांत चित्तामध्ये व एका रांगेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घ्यायचे आहे. धन्यवाद.
टी शर्ट टाक.
मंदिराच्या दोन्ही बाजूला तोफ आहेत. सुंदर असं मंदिर, दोन्ही साईडला दीप प्रज्वलित करायला स्तंभ आहे. इथं मंदिराच्या समोर ना लेफ्ट साईडने इथं वरती सीडी आहे चढायला, वरती जाऊया आपण. वरती जाऊन बघूया, खूप मस्त वाटतंय. वरून बघा किती बॅकग्राऊंडला भारी वाटत असेल. हे फ्रंट साईड आहे, समोरची बाजू, आणि हा पूर्ण मंदिर. गोल प्रदक्षिणा मारूया आपण वरून.
या या याच्या इकडे उभा राहा.
याच्या गरमीमुळे पाय खूप भाजतायत, पण हे ते कार्पेट टाकलं ना त्यामुळे बरं वाटतंय. आता खूप पाय भाजतायत, साईडला थोडं पण पाय नाही ठेवू शकत. पब्लिक बघा, खरंच खूप सुंदर असं बांधलंय.
निघाले तर साडेबारा वाज इथे.
सर्व यांच्या प्रतिमा लावलेल्या तिथे आणि याच्या खालती लिहिलेलं पण आहे त्यांचं सर्व. जी जी प्रतिमा आहे त्या प्रतिमेबद्दल सर्व माहिती इथे खाली मराठी आणि इंग्लिश दोन्हीमधून दिलेली आहे. काच आहे फ्रेमवर, त्यामुळे पाठचं रिफ्लेक्शन येत आहे, उजेडाचं. शिवसंस्कार. सर्व आता गोल फिरून झालंय आपलं पूर्ण, जेवढं होतं तेवढं मी दाखवलं. इथनं साईडने वरती जायला आहे ते तुम्हाला मी मागाशी दाखवलं. काय हे मंदिर आपल्या पाठी आहे, तिथे ज्यूस वगैरे पाहिजे, लिंबू सरबत वगैरे आहे. आपलं इथे दर्शन झालंय, लास्टचं दर्शन घेऊ आणि आपण बाहेर जाऊ.
तर चला जाऊ. आपली पब्लिक इथे बसली आहे. तो आपण आता निघूया. चला निघूया. तर चला आता निघतो आम्ही पण. खूप लेट झाला आहे, गरम होत आहे करत आहे. चला आता निघूया, बाय. आपलं दर्शन झालंय, तर निघालोय आपण परत जायला. खूप ऊन आहे, पण खरंच खूप मस्त आहे मंदिर. खरंच भेट द्या तुम्ही, तुम्हाला पण जवळून भेट दिलीत ना तर खूप खरंच भारी वाटेल. खरंच एकदा या आणि बघा. तर चला आपण निघूया आता. फायनली रिटर्न आलोय आपण. आपण पोहोचलोय आता आपल्या विरारमध्ये. केसांची वाट लागली आहे. ठीक आहे, पोचलो आपल्या आपल्या घरी. चला आता आलोय आपण फायनली आपल्या घरी. आता बसले. चला खूप मजा आली, मस्त वाटलं एकदम. तर आता भेटू आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तो हा ब्लॉग आपला इथंच संपतोय. तर चला बाय बाय.